कडेगाव तालुक्यात ड्रॅगन फ्रूट पासून होणार वाईन निर्मिती. 16 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर भारतीय विद्यापीठाच्या पलूस येथील ग्रेप प्रोसेसिंग अँड रिसर्च इन्स्टिट्यूटच्या द्राक्ष प्रक्रिया आणि संशोधन संस्था मदर युनिटमध्ये wine technology post graduated diploma अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती मोहनराव कदम कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव यांनी दिली. भारती विद्यापीठ अभिमत विद्यापीठाच्या पुणे अंतर्गत असलेल्या या संस्थेत 2005मध्ये हा डिप्लोमा अभ्यासक्रम सुरू झाला होता. मात्र 2009 नंतर तो बंद पडला. भारती विद्यापीठाचे कार्यवाह आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी कडेगाव येथील कृषी महाविद्यालयाला नुकतीच भेट दिली. यावेळी झालेल्या विस्तृत चर्चेनंतर आमदार डॉक्टर कदम यांच्या पुढाकारानं हा महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं जाधव यांनी सांगितले. या वर्षाच्या एक वर्षाच्या डिप्लोमा अभ्यासक्रमासाठी कडेगाव येथील उद्यान महाविद्यालय आणि कृषी महाविद्यालयातील अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. सोमवार दिनांक 14 जुलै रोजी पलूस इथं झालेल्या बैठकीत या संदर्भात विस्तृत चर्चा करण्यात आली. या अभ्यासक्रमामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या BSc पदवीसोबतच वायनरी क्षेत्रातील एक वर्षाचा डिप्लोमा करण्याची संधी मिळेल. या अभ्यासक्रमासाठी 5000 रुपये शुल्क आकारलं जाईल. भारती विद्यापीठाच्या कार्यकारी संचालक डॉक्टर अस्मिता जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली एप्रिलमध्ये कडेगाव कृषी महाविद्यालयात ड्रॅगन फ्रूटवर राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. चालू वर्षापासून हा डिप्लोमा अभ्यासक्रम सुरू होणार असून त्यासाठी 30 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर जाधव यांनी या पुनर्जीवनासाठी मिळालेल्या मार्गदर्शन आणि सहकार्याबद्दल आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे आभार व्यक्त करतानाच हे पाऊल कृषी आणि शिक्षण, द्राक्ष व ड्रॅगन फ्रूट प्रक्रिया उद्योगासाठी महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांना वाईन तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आवश्यक कौशल्य आत्मसात करण्यास मदत होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.